स्वामी भक्त हो, आज खूप दिवसांनी आलो आहे, पण काय झालंय की आता मगाशी श्रेयांनी सांगितलं, Shree Swami Samarth agnikund या स्वामींच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असंख्य भक्तगण संपर्कात येत आहेत आणि त्या असंख्य प्रश्न विचारत असतात. असंख्य प्रश्न आहेत. आपले लोंढे साहेब समोर बसलेले आहेत. लोंढे साहेबांनी अनेक प्रश्न विचारलेले आहेत, पण त्यातला एक प्रश्न माझ्या लक्षात आहे आता, तो लोंढे साहेब समोर आहेत म्हणून त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. लोंढे साहेबांचा प्रश्न असा होता किंवा आहे की त्यांना एका, त्याने वापरलेला शब्द आहे कट्टर स्वामी भक्त. <laughs> त्याने मला असं लिहिलंय की एका कट्टर स्वामी भक्ताने मला असं सांगितलं की स्वामी नामाचा जप करताना आपण पुढे ओम लावलाच पाहिजे. बरोबर आहे? Shree Swami Samarth. आता इथे महत्वाचा मुद्दा काय आहे की नाम जे आहे ते आपण का घ्यावं, त्याने काय होतं, आणि नाम जिथे जिथे आहे तिथे तिथे रूप आहे, हे लक्षात घ्या. नाम हे रूपाचं आहे, रूप नसेल तर नामही नाही. त्यामुळे नाम का घ्यावं बाबा? माझ्या मुखात ज्या वेळेला नाम येतं, जेव्हा मी वाचिक नाम घेतो, मी उच्चार करतो Shree Swami Samarth, त्यावेळेला काय होतं प्रामुख्याने, जेव्हा जेव्हा त्या परब्रह्माचं श्री स्वामी समर्थांचं नाम माझ्या मुखात येतं तेव्हा निश्चितपणे माझ्या देहाच्या अवतीभवती असलेलं जे आवरण आहे, जे वातावरण आहे, ते निश्चितपणे शुद्ध व्हायला लागतं. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. जेव्हा नाम माझ्या मुखातून येतं, बाहेर येतं असं, मी वाचिक नाम घेतो, मी बोलतो, वाचेने बोलतो, त्यावेळेला माझ्या देहाच्या आजूबाजूला असलेलं जे आवरण आहे, ज्याला आपण वातावरण म्हणतो, ते त्वरित शुद्ध व्हायला सुरुवात होते आणि ते माझ्यासाठी कल्याणकारी बनू लागतं. बनतो असं म्हणत नाही, ते कल्याणकारी बनू लागतं. आणि म्हणून आपण जास्तीत जास्त वाचेने नाम घेण्याचा प्रयत्न करावा. लक्षात आलं का? वाचेने नाम घेण्याचा प्रयत्न करावा. Shree Swami Samarth, Shree Swami Samarth. किती वेळा नाम घ्यायचं याला कोणताच धरबंध नाही.
बाबा मी एवढ्या वेळाच नाम घ्यायला पाहिजे का? अजिबात नाही. श्वास घेताना मी मोजतो का? नाही, मला ठाऊकच नाही. मी आजपर्यंत किती श्वास घेतले हे मला ठाऊक नाही. आजपर्यंत कशाला, मी मंदिरात आल्यानंतर मी किती श्वास घेतले हे सुद्धा मला ठाऊक नाही, कारण श्वास मी मोजले नाही, त्याची गणती केली नाही, ते निरंतरपणे चालू आहे. नाम सुद्धा तसंच निरंतरपणे चालू राहील याची काळजी घ्यावी. ज्या वेळेला आपण मानसिक नाम जप करतो, मनामध्ये जप करायला सुरुवात करतो, त्यावेळेला काय होतं की आपल्या मनामध्ये जे जे काय आहे, इष्ट आणि अनिष्ट, चांगलं आणि वाईट, कल्याणकारी आणि अकल्याणकारी, त्यातील वाईट जे आहे, अरिष्ट जे आहे, अकल्याणकारी जे आहे, त्याचा हळूहळू लय व्हायला सुरुवात होते. आपण बघा, याचा अनुभव करा. शांतपणे मांडी घालून बसावं. आता आसन मांडी कोणती घालावी, तर जे सुखासन आहे सुखासनात बसावं. जे म्हणजे असं आसन ज्यामध्ये मला कोणताच ताणतणाव जाणवत नाही. मग ते पद्मासनच घालून बसायला पाहिजे का, अर्ध पद्मासन घालून बसायला हवं का, असं काही नाही. आपल्याला जे सुखासन आहे म्हणजे ज्यामध्ये आपण कम्फर्टेबल आहात. ज्यांना मांडी घालून बसता येत नाही त्यांनी खुर्चीत बसावं, ते त्यांच्यासाठी सुखासन आहे. आणि डोळे बंद करावे आणि मनामध्ये आपण Shree Swami Samarth नामाचा जप चालू करावा. चालू आहे बघा, चालू आहे बघा. आणि तो जप चालू असताना हळूहळू आपण आपल्या समोर ते परब्रह्म परमदयाळू करुणाघन Shree Swami Samarth प्रत्यक्ष येऊन बसले आहेत अशी भावना करावी. होय, तशी भावना जर आपण करू शकलो आणि डोळे बंद करून जर आपण त्यांना पाहू शकलो, अंतरंगामध्ये त्यांच्या नामाचा जप चालू आहे आणि माझ्या मनचक्षुने मी त्यांना पाहतोय समोर, त्याचा जो परिणाम आहे तो नुसताच अंतकरणापर्यंत थांबत नाही, तर तो मला अंतकरणाकडून आत्मतत्वाकडे नेण्यास सहाय्यभूत ठरतो. म्हणजे खऱ्या अर्थानं माझ्या ठाई भक्ती उदय पावते. भक्ती म्हणजे काय, तर अंतःकरणाकडून आत्मतत्वाकडे होणारा जो प्रवास आहे त्यालाच भक्ती असे म्हणतात. आणि त्या भक्तीचा अंकुर माझ्या अंतःकरणामध्ये फुटतो माझी वाटचाल जी आहे ती अंतःकरणाकडून हळूहळू सुरू होते आणि ती निश्चितपणे मला आत्मतत्वाकडे घेऊन जाते. आता असं करताना माझ्या मुखातून काय निघालं? Shree Swami Samarth निघालं का ओम Shree Swami Samarth निघालं, याला फारसं महत्व राहत नाही, कारण सगळा खेळ जो आहे तो आपल्या अंतःकरणाचा आहे. अंतःकरण सोबत नसताना मी काही जरी म्हणालो तरी त्याला काहीही अर्थ उरत नाही, आणि अंतःकरण सोबत असताना मी काही नाही म्हणालो तरी सुद्धा ते मला फलदायक होतं, कारण भक्तीमध्ये अंतःकरणाचं अत्यंत महत्वाचं असतं. त्यामुळे naamjap करताना मी Shree Swami Samarth म्हणूनच करावं का, का मी ओम Shree Swami Samarth म्हणून करावा? तुला जसं सोयीस्कर वाटतं तसं तू कर बाबा, मात्र नाम घ्यायला चुकू नकोस, मात्र नाम घ्यायला चुकू नकोस, कारण नाम घेतलंस तर तुझा संसार, तुझा प्रपंच उत्तम होईलच, मात्र तेवढ्यावरच तुला ते दैवत, ते परब्रह्म थांबवत नाही, तर तुला ते परमार्थाच्या दिशेने घेऊन जातं आणि तुला निश्चितपणे त्या परब्रह्माची म्हणजेच स्वतःचीच स्वतः भेट घडवून देतं, घडवून आणतं. होय, एवढं नामामध्ये सामर्थ्य आहे, एवढं नामामध्ये सामर्थ्य आहे. पण लोंढे साहेबांच्या प्रश्नाबरोबरच एका भक्ताने मला मध्येच प्रश्न विचारला की मी किती माळा जप करायला हवा? Shree Swami Samarth. गावखडीवरून कुणालाही माळा घेऊन जप करायला सांगितलं जात नाही. आपल्याला एक गोष्ट सांगतोय, एक छोटीशी गोष्ट आहे. काय झालं, भगवंताने पाहिलं की सगळीकडे लोक माझं नाम तर घेत आहेत, पण काही लोक नुसतंच नाम घेत आहेत, माझं काही स्मरण करत नाही. काही लोक मोजून नाम घेत आहेत, तर काही लोक अगणित नाम घेत आहेत. मग आता ह्यांच्यावर कृपा करण्याचं कसं करायचं बाबा? म्हणून भगवंताने काय केलं, भगवंतानी एक दुकान उघडलं, कृपेचं दुकान. भगवंतानी एक दुकान उघडलं आणि बाहेर बोर्ड लावला, येथे सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात, सर्व प्रकारची मनोरथ संपन्न करून मिळतात योग्य दरात. योग्य दरात हे इन्व्हर्टेड कॉमामध्ये टाकलं, योग्य दरात. तसे आपले भक्त येत आहेत, देतायत, घेतायत. हा किती आणला रे? 500 घे. येत आहेत, घेतायत. हा मी एवढे आणले आहेत, मोजून येत आहेत. हे भगवंता मी एवढं घेतलं नाम तुझं, ठीक आहे, त्याच्या बदल्यात हे घेऊन जा बाबा.
एक भक्त आला, म्हणाला मी 500 रुपयाचं नाम घेतलेलं आहे. ठीक आहे, हे घे बाबा. त्याच्या बाजूला दुसरा होता, तो म्हणाला माझं पण 500 आहे. बघा, तो म्हणाला माझे पण 500 आहेत. तर सुरुवातीला जो होता त्याला फक्त 2 किलोच दिलं, जे काय दिलं ते, आणि या भक्ताला 15 किलो दिलं. तर तो ज्याला 200 किलो 2 किलो दिलं तो म्हणाला हे काय तुमचं, तुम्ही भेदभाव करताय, मी 500 दिले, मला 2 किलो दिलं, त्याने पण 500 दिले, त्याला 15 किलो दिलं तुम्ही, हा तुमचा कसा काय न्याय आहे, तुम्ही भेदभाव करताय, तुमच्या विरोधात तक्रार करायला पाहिजे. भगवंत म्हणाले अरे बाबा हे रेशन दुकान नाही, हे रेशन दुकान नाही, मग कसलं दुकान आहे? अरे बाबा तू 500 the less, ह्यानेही 500 दिले, पण दोघांच्या 500ची किंमत वेगळी आहे. ते म्हणा कसं काय, मी 500 रुपये दिले, होय, याने $500 दिले आहेत. <laughs> लक्षात आलं आपल्या, भक्ती आपण कशी करते आपल्याकडून, त्या भक्तीमध्ये सुद्धा विविधता असते. भगवंत कधीच आपल्याशी भेदभाव करत नाही. त्याने स्पष्टपणे सांगितलंय, जो माझी जशी भक्ती करतो तशी मी त्याच्यावर कृपा करतो. लक्षात आलं? आणि तेवढ्यात काय झालं, दुसरा एक भक्त आला, तो अत्यंत महत्वाचा भक्त आहे, लक्षात घ्या. एक दुसरा भक्त आला, पिशवी भरून काहीतरी आणलंय त्याने, पिशवी भरून आणलंय आणि भगवंताच्या समोर ठेवलं, हे घे भगवंता. हा काय बाबा किती आणल्यास? मी काय मोजलेलं नाही, मी काही मोजलेलं नाही. मग तुला मी काय देऊ? बघ बाबा दिलंस तर दे, ना तर काही नाही दिलंस तरी चालेल, पण हे घे तू बाबा, हे गाठोडं तू तुझ्याकडे घे. तर ते दोघे भक्त जे होते, रुपये आणि डॉलरवाले, दोघे म्हणतात अरे हा वेडा आहे, अरे मोजून आणायचं ना, म्हणजे भगवंताला द्यायला सोपं झालं असतं, मोजून आणायचं, मोजून आणलं असतं तर द्यायला सोपं झालं असतं, हा मूर्ख माणूस आहे. आणि हे त्या भगवंतालाही सांगतायत, ओ हा वेडा आहे, याच्या नादाला लागू नका, किती वेळा तुम्ही मोजत बसणार हे. भगवंत म्हणाला हो रे, मला सुद्धा काय हे मोजायला जमणार नाही. अरे तू एवढं भरलंयस त्या पिशवीमध्ये की मला मोजायला भगवंत आम्ही काहीच बाबा कुठलाच हिशोब ठेवलेला नाही. भक्ती हा काही कॅल्क्युलेशनचा विषय नाही. कॅल्क्युलेशन करणारा जीव कधीच भक्त होत नाही. जो बेहिशोबी होतो, एक लक्षात घ्या, जो बेहिशोबी होतो आणि जो बेधुंद होतो तो भक्त होतो. भगवंताने त्याला पुन्हा विचारलं, अरे तरी पण किती असतील? भगवंता मला काही ठाऊक नाही बाबा, मी त्या पिशवीत भरत गेलो आणि पिशवी भरल्यानंतर मी घेऊन आलोय. असं म्हणतोस? मी तू अजिबात मोजलं नाहीस? अजिबात नाही. मी तुला काय देऊ? नाही दिलंस तरी चालेल. बरं ठीक आहे, ते दे मला.
काय म्हणाले भगवंत? ते दे मला आणि आता एक काम कर. म्हणा काय? आता हे सगळं दुकानच तुला घेऊन टाक. Shree Swami Samarth भगवंत स्वामी भक्त हो, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आता आपण जीवनामध्ये काय प्राप्त करून घ्यायचं? भगवंताचं दुकान म्हणजे भगवंताचे चरण, दुसरं काही नाही. भगवंताचे चरणच प्राप्त करून घ्यायचे का छोट्या छोट्या गोष्टी प्राप्त करायच्या, हे आता आपण ठरवायचं. कारण स्वामींना देताना कधीच मोजून मापून देऊ नये. त्यांना असं द्यावं की स्वामीने असं म्हटलं पाहिजे, अरे बाबा एक काम कर, तू आणलेस ना ते गाठोड दे इथे आणि आता इथे चरणाशीच बस, आणि जो जो येईल ना त्याला देत सूट, जो जो येईल त्याला देत सूट, तुझी झोळी कधीच रिक्त होणार नाही याची हमी देतो. लक्षात आलं? म्हणून नामजप जो आहे तो किती करावा याच मोजमाप करून काहीच करू नये. मोजमाप कशाला करायचं बाबा? करण्याची आवश्यकताच नाही, करण्याची आवश्यकता नाही. मी नाम घेत राहायचं, भगवंत स्वामी कृपा करत जातात, स्वामी कृपा करत जातात. मात्र ते नाम घेताना आपण त्यांचं स्मरण करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून नाम स्मरण असं म्हटलं आहे. नाम घेऊन त्यांचं स्मरण करायचं, ते केलं तर लवकर स्वामींपर्यंत पोहोचता येतं. Shree Swami Samarth.